शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो सुरेश अकोलकर Agro India Guru या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय हा थोडासा नक्की वेगळा आहे, शेती आणि आपल्याला पडणारे वेगवेगळे जे प्रश्न आहेत शेतीविषयाचे. आता शेतीमध्ये जे कामं चालू आहेत, बऱ्याच ठिकाणी पावसाच्यामुळे पेरण्या झालेल्या आहेत आणि पेरण्या झाल्यानंतरचे जे कामं आहेत तर ते नेमके कोणकोणते कामं आहेत, ते कसे करावे किंवा जे वेगवेगळे कामं आपण करतोय ते करताना काळजी काय घ्यायची, जेणेकरून आपल्याला जे अपेक्षित उत्पादन आहे ते चांगलं मिळेल आणि आपला फायदा होईल. मित्रांनो, या विषयावर आपण थोडंसं सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यत्वे करून आपल्याकडे जे पिकं लागतात तर कापूस आहे, तूर आहे, सोयाबीन आहे, मक्का आहे. या पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात होते आणि मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि उत्तर महाराष्ट्र या बऱ्याचशा भागामध्ये चांगला पाऊस पडला आहे. फक्त उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या भागामध्येच जो पाऊस आहे तो कमी प्रमाणात आहे. तर मित्रांनो, तो पाऊस त्या ठिकाणी कमी असल्यामुळे काही लागवडी ह्या थोड्याशा रखडलेल्या आहेत. त्या ठिकाणी सुद्धा लवकरच पाऊस होऊन त्या लागवडी सुद्धा होतील. तर ज्या ठिकाणी लागवडी झाल्या आहे त्या ठिकाणी कामं चालू आहेत. जसं कापूस ज्या ठिकाणी लागवड झाली तिथे काम चालू आहे, मक्का लागवडी झाली तिथं, सोयाबीन, आता सोयाबीनमध्ये सुरुवातीला तणनाशक फवारणी झालं, आता दुसरी जी 20-21 दिवसानंतर तणनाशक फवारतो त्याचं सुद्धा काम चालू आहे मित्रांनो. तर त्यानंतर पुढचं कापसामध्ये सुद्धा जिथे जिथे पाऊस पडतोय कंटिन्यू तिथे तणनाशकाचा वापर होतोय किंवा रिकामी जर जमीन असेल, साईडला बांधावर असेल त्या ठिकाणी ग्लायसेल, मेरा 71 सारखं तणनाशक जे आहे ते मारल्या जात आहे. त्यामुळे शेतीचे जे जे कामे आहे सुरुवातीचे ते केल्या जात आहे आणि खताचे पहिले डोसेस असतील किंवा बुरशीनाशक कीटकनाशक फवारणी असतील, या फवारणीची कामं आता चालू झाले. प्रमुख म्हणजे आता तणनाशकाचा वापर हा मोठ्या प्रमाणावर केला जातोय, कारण गेल्या 2 वर्षापासून मजुरांची खूप मोठी अडचण आहे आणि पाऊस जर सुरू झाला एकदा आणि तण जर मोठ्या प्रमाणात वाढलं तर ते पीक जे आहे ते व्यवस्थित येऊ शकत नाही. आणि प्रत्येक पिकावाईज आता तणनाशक जे आहे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्या तणनाशकाचा वापर आपण करू शकतो. तर तणनाशक वापरताना नेमकी आपण काळजी काय घ्यावी ते पण थोडंसं सांगणं जरुरी आहे मित्रांनो. कारण तणनाशक जर तुम्ही व्यवस्थित वापरलं नाही, चुकीच्या पद्धतीनं त्याचा वापर झाला तर त्याचा फायदा होण्याऐवजी नुकसान सुद्धा आपल्याला होत असतं. तर तणनाशक वापरताना मित्रांनो, ज्याही पिकात तुम्ही वापरताय, तुम्ही कापसात वापरा, तुरीत वापरा, मक्कामध्ये वापरा, सोयाबीनमध्ये वापरा, ज्याही पिकामध्ये वापरताय तर ते रेकमेंड आहे का, त्या कंपनीने हे जे तणनाशक आहे हे त्या प्रोडक्टमध्ये, त्या पिकामध्ये रेकमेंड केलेलं आहे का, याची माहिती सुरुवातीला काढून घ्या की हे या पिकात चालतं का. कारण बरेच वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नव्हतं की नसतं किंवा इतरांना ही माहिती नसतं, चुकीची माहिती देऊन ते फवारले जातं. तर ती एक माहिती एकदा घ्या. त्यानंतर तुम्ही जे तणनाशक वापरताय ती माहिती तुम्हाला मिळाल्यानंतर एक्सपायरी वगैरे बिल आपण तर चेक करतो, ते काही छोट्या मोठ्या गोष्टी सांगण्याची गरज नाही मित्रांनो. तर त्यानंतर दुसरा भाग येतो त्याचं प्रमाण. आता वेगवेगळे तणनाशकं काही पावडर फॉर्ममध्ये येतात, काही लिक्विड फॉर्ममध्ये येतात किंवा काही तणनाशकं कॉम्बिनेशनमध्ये म्हणजे दोन दोन बॉटलसुद्धा एका पॅकिंगमध्ये दिल्या जातात मित्रांनो. त्यामुळे ज्याही वेळेस तुम्ही तणनाशक खरेदी करताय, ज्याही दुकानदाराकडून तुम्ही खरेदी करताय, तर त्यावेळेस त्या बॉटलवर म्हणा किंवा त्या बिलावर तुम्ही लिहून आणा की किती प्रमाणामध्ये पंपामध्ये टाकायचं किंवा किती ग्लास पाणी करायचं, एक एकर क्षेत्रावरती आपल्याला किती वापरायचं, ही सविस्तर माहिती लिहून आणा आणि त्यानंतर त्याचा योग्य त्या प्रमाणातच वापर करा. जास्त सुद्धा करू नका आणि कमी प्रमाणात सुद्धा मित्रांनो तणनाशकाचा वापर करू नका, जेणेकरून आपल्याला योग्य रिझल्ट मिळतील आणि आपण जो खर्च करतोय त्याचा पैसा वसूल सुद्धा होईल. नाही तर परत आपल्याला हा तर खर्च वाया जाईलच जाईल, परत डबल ज्यावेळेस आपल्याला मजूर आणायचे आपल्या शेतीमध्ये तो खर्च आपला डबलना वाढतो, कारण तण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढून जातो. हा झाला नंबर 2चा विषय. बिल तर आपण प्रॉपरली घेतोय, रेकमेंडेड घेतोय, प्रमाण सुद्धा विचारलं. आता आपल्याला फवारणी करताना सगळ्यात महत्त्वाचं जे पाणी आहे, जर तुम्ही एक एकर क्षेत्रावरती तण मारणार असाल तणनाशक तर कमीत कमी 150 लिटर पाण्याचा वापर होणं हे फार आवश्यक आहे. 15 ते 16 लिटरचा जर पंप असेल तर 9 ते 10 पंप वापरणं आवश्यक आहे. जर तुमचा बॅटरीवाला 20 लिटरचा पंप असेल मित्रांनो तर 7 ते 8 पंप वापरणं फार आवश्यक आहे, जेणेकरून पाण्याचा वापर तुम्ही जेवढा जास्त कराल तेवढा फायदा हा तुम्हाला जास्त होतो, तेवढं तण जे आहे ते जास्त मेलं जातं मित्रांनो. त्याचा पूर्णपणे मुळासह नायनाट होतो. आपण पाण्याचा कमी वापर करतो आणि आपल्याला रिझल्ट हे त्या प्रमाणात मिळत नाही. काही ठिकाणी तण जळालेलं दिसतं, काही ठिकाणी अर्धच जळालेलं दिसतं, पूर्णपणे नायनाट तणाचा होत नाही मित्रांनो. हा एक बेनिफिट मिळत नाही, ही एक काळजी घेणं आवश्यक आहे. त्यानंतर नंबर 2चा भाग की आपण जे पाणी वापरतोय, तर मित्रांनो सध्या पावसाळा चालू आहे. आता बऱ्याच ठिकाणी दुरून शेतकरी काय करतात की दुरून पाणी कशाला न्यायचं, आपल्या शेजारी जे तुमच्या रोडच्या साईडला गड्डे असतील किंवा जे गड्डे तयार झालेले त्यामध्ये जर पाणी साचलेलं असेल तर त्या पाण्याचा सुद्धा वापर शेतकरी मित्र करत असतात. तर मित्रांनो शक्यतो नाहीच मित्रांनो गढूळ पाण्याचा वापर हा आपल्याला करायचा नाहीये. तणनाशक वापरताना गढूळ पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. जर विहीर आणि बोरवेल असेल तुमच्याकडं तर त्या पाण्याचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपरली खूप चांगले रिझल्ट हे तणनाशकाचे मिळतील. तुम्हाला जर तणनाशकाचा फवारणीसाठी खर्च करताय, मजुरावर खर्च करताय, पंपासाठी पैसे देताय, तर मित्रांनो पाणीसुद्धा चांगलं वापरा, जेणेकरून रिझल्ट चांगले येतील आणि 150 लिटरच्या वर पाणी वापरा मित्रांनो. तर या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही काळजी घेतली तर तुम्हाला रिझल्ट हे 100% मिळतील. आणि त्यानंतरचं एक पॉईंट आहे की तणनाशक तुम्ही ज्यावेळेस वापरताय, <clears throat> कोणत्याही पिकात वापरा किंवा तुम्ही डायरेक्टली वापरा, तर मित्रांनो तण हे 2-2 3-3 पानावर असावं, जेणेकरून त्या तणाचं मुळासह नायनाट होतो, पूर्णपणे तण हे जळून जातं मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जमिनीमध्ये ओलावा असणं फार आवश्यक आहे. जर जमिनीमध्ये ओलावा त्या प्रमाणात नसेल, लसलसीत तण नसेल मित्रांनो, तर जे तणनाशक आपण फवारतोय त्यामुळे जे तण आहे ते त्या प्रमाणात जळणार नाही. फक्त काही ठिकाणी जळेल, कमी प्रमाणात जळेल, पूर्णपणे त्याचा नायनाट हा होणार नाही. त्यामुळे शक्यतो जर पाऊस पडलेला असेल आणि जमीन थोडी सुकली आहे, ओलावा जमिनीमध्ये आहे, तर त्यावेळेस तणनाशकाचा वापर शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. फक्त जमिनीमध्ये ओल असणं आवश्यक आहे, पाणी स्वच्छ असणं आवश्यक आहे, जमिनीमधलं ओलचं प्रमाण सुद्धा व्यवस्थित वापरायचं आणि रेकमेंडेड तणनाशक आपल्याला वापरायचं आणि 150 लिटर प्रति एकरी आपल्याला तण पाणी वापरणं फार आवश्यक आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, या चुका जर तुम्ही केल्या नाहीत तर मित्रांनो तुम्हाला सांगतो 100% तुम्हाला तुमच्या जेही तणनाशक वापरता, पिकामध्ये वापरा, बांधावर वापरा किंवा कुठेही तणनाशक वापरा मित्रांनो, त्याचे रिझल्ट हे तुम्हाला खूप चांगले येतील. त्यामुळे तणनाशक वापरताना आपल्याला ही काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो तुमचे जर कुठले प्रश्न असतील पिकाविषयीचे, आता जे सध्या कामं चालू आहेत त्याचे, तर ते सुद्धा आपल्याला टाकावे, जेणेकरून त्या प्रश्नाचं उत्तर मलाही देता येईल. नेमके आता सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय काय प्रश्न पडताय किंवा पावसाविषयीचे काय अपडेट आहे तुमच्या जिल्ह्यानुसार, कारण वेगवेगळ्या जिल्ह्यातून आपल्यासोबत बरेच शेतकरी जोडल्या गेलेले आहेत. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यात, गावात नेमकी पावसाची परिस्थिती काय, पिकांची परिस्थिती काय आहे आणि सध्या तुमचे कामं काय चालू आहेत. तर हे कमेंट सुद्धा करा मित्रांनो, कारण ते फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे जे काम करणार आहात तर त्यावरती कोणकोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हे आवश्यक आहे ते सुद्धा कमेंट करा, जेणेकरून आपण त्या वेगवेगळ्या विषयावरती, जसं मक्कामध्ये तुम्ही तणनाशक फवारताय तर कोणतं वापरणं आवश्यक आहे आणि किती प्रमाणात ते वापरायचं याविषयी जर सविस्तर माहिती आवश्यक असेल तर मित्रांनो ती एकदा त्याविषयी आपण सविस्तर माहिती नक्की तुमच्यापर्यंत देऊ. त्यानंतर कापसाविषयी सुद्धा.
देऊ. इतर पिकाविषयी खताचे डोसेस असतील किंवा इतर जेही प्रश्न तुम्हाला पडत असतील तर ते आणि कोणते व्हिडिओ तुमच्यासाठी आवश्यक आहे मित्रांनो ते सुद्धा टाका. मिरची उत्पादक जर शेतकरी असाल तर मिरचीमध्ये जे जे कामे चालतात तर त्याविषयीचे व्हिडिओ सुद्धा आपण तुमच्यासाठी लवकर देऊ. तर मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि लाईक करत असाल तर लाईक नक्की करा, कारण सर्व शेतकऱ्यांनी लाईक करून सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवला पाहिजे, जेणेकरून सर्वांना सर्व माहिती ही नक्की मिळेल मित्रांनो. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.